सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेल्या बाप्पाचं पूर्वापार चालत असलेल्या परंपरेनुसार स्थापनेच्या दुसऱ्याच दिवशी जड अंतःकरणाने भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलंय. गणपतीची स्थापना केल्यानंतर काही घराण्यांकडे 1.5 दिवस, 5 दिवस व 10व्या म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. त्यानुसार येथील गंगापुत्र, अडसरे, खांडेकर, पाटणकर, फडके, लोहगावकर, सवळे आदी घराण्यांच्या 1.5 दिवसाच्या गणपतीचे विसर्जन संपन्न झाले. ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगापुत्र, भाजपाचे माजी शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक शामराव गंगापुत्र यांच्यासह गंगापुत्र परिवारातील राजेंद्र गंगापुत्र, दिलीप गंगापुत्र, भूषण गंगापुत्र, विकी गंगापुत्र, सोनू गंगापुत्र, विजय गंगापुत्र, राम गंगापुत्र यांच्या घरातील 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन भक्तिपूर्ण वातावरणात करण्यात आलंय. घरामध्ये बाप्पांची आरती करून दही भाताचा नैवेद्य दाखवण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. बाप्पांचा जयघोष करण्यात आला. विसर्जनाच्या ठिकाणी म्हणजेच गौतम तलावावर परत बाप्पांची आरती घेण्यात आली. पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत 1.5 दिवसांच्या बाप्पांना जड अंतकरणाने निरोप देण्यात आलाय. यावेळी दिलीप, वंदना, कामिनी, विशाल, मनोज, सोनू, युवराज तथा बंटी, कृष्णा, रुद्र, प्रयाग आदींसह गंगापुत्र परिवार तसेच अडसरे परिवारातील भूषण अडसरे, प्रवीण अडसरे, गोटू अडसरे, निलेश अडसरे आदींसह कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.